सोलापूर सुंदर सोलापूर या उपक्रमाच्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशान्वये तसेच अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरातील रस्त्यावर पडलेला अजोरा उचलण्याची विशेष मोहीम दर शुक्रवारी आणि शनिवारी नियमितपणे राबवण्यात येत आहे दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळपासूनच या मोहिमेअंतर्गत शहरातील विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणात अजोरा उचलण्यात आला या अंतर्गत कुमार चौक स्टेशन रोड शेळगी ब्रिज प्रियांका चौक अक्कलकोट रोडवरील हवामान कार्यालय परिसर नई जिंदगी रोड पारशी विहीर सितारा चौक आसरा चौक किल्लेदार मंगल कार्यालय परिसर टिळक विद्यापीठ समोरील रस्ता मंगळवेढा रोड मर्यायी चौक कोयना नगर गवडी वस्ती मुस्लिम बाचापेठ भीफ मार्केट गुरुनानक चौक शानदार चौक या ठिकाणी अजोरा उचलण्यात आला अजोरा उचलण्याची मोहीम सुरू असताना अतिरिक्त आयुक्त ता वीणा पवार व सहाय्यक आयुक्त शशिकांत यांनी स्वतः शहरातील विविध मोहिमेतील भागांना भेटी दिल्या ही मोहीम अधिक प्रभावीपणे कशी राबवता येईल यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या सदर मोहीम शहरातील चौदा ठिकाणांवरील घनकचरा विभागाच्या माध्यमातून एक जेसीबी पाच डंपर तसेच विभागीय कार्यालयाकडून आठ जेसीबी आठ डम्पर अशी यंत्रसामग्री वापरण्यात आली या माध्यमातून एकूण चौदा ठिकाणाहून सुमारे छप्पन्न खेपा करून आजोरा उचलण्याचे काम यशस्वीपणे पूर्ण करण्यात आले घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांच्यासह अधिकारी कर्मचारी विभागीय अधिकारी यांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला या उपक्रमामुळे शहरातील स्वच्छता सुधारण्यास मोठी मदत झाली असून नागरिकांना स्वच्छ आणि सुंदर सोलापूर निर्मितीचा संदेश दिला गेला महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या परिसरात अजोरा किंवा बांधकामातील अवशेष रस्त्यावर टाकू नयेत उचलण्या उचलण्यासंदर्भात नागरिकांनी संबंधित विभागाशी संपर्क साधून योग्य प्रकारे विल्हेवाट स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर हे स्वप्न साकार करता येईल ए जी न्यूज संपादक अंबादास चॅनलला लाईक ला, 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 करा शेअर करा सबस्क्राईब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव